स्वर्गीय देवराव पाटील विद्यालयात आठ मार्च शनिवार रोजी सकाळी साडेआठ वाजता जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. या अनुषंगाने पालक महिला भगिनींसाठी महिला मेळावा आयोजित करण्यात आला. यामध्ये मोठ्या संख्येने महिला भगिनी सहभागी झाल्या. या मेळाव्याअंतर्गत महिला महाविद्यालयाच्या निवृत्त प्राध्यापिका डॉक्टर सुधा खडके यांचे महिला सक्षमीकरण या विषयावर मार्गदर्शन ठेवण्यात आले. तसेच महिला भगिनींसाठी विविध गेमचे आयोजन देखील करण्यात आले. संगीत खुर्ची, पासिंग the ball अशा विविध गेममध्ये सहभागी होऊन पालक महिला भगिनींनी मनमुराद आनंद लुटला. सृष्टी अलंकारच्या संचालिका भावना अजय शेटे यांनी क्रमांकप्राप्त महिलांना सृष्टी अलंकारतर्फे विविध भेटवस्तू देऊन गौरव केलाय. तसेच शाळेतील शिक्षिका यांचा देखील भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. काजू चित्रपटातील कलाकार अमित राऊत यांनी देखील शाळेला भेट दिली. मुख्याध्यापिका आशा गिरी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. वर्ग पाच ते आठच्या विद्यार्थिनींनी विविध नृत्य आणि नाटिका सादर करून उपस्थितांची मने जिंकलीत. सृष्टी आश्रमशाळेच्या सदस्या वंदना वनवे यांनी महिलांनी अनेक विकासात्मक योजनांचा लाभ घेऊन आपले व्यक्तिमत्व घडवावे व सक्षम बनावे असे सांगितले. शाळेच्या मुख्याध्यापिका आशा गिरी यांनी या संपूर्ण कार्यक्रमासाठी मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका विद्या चौधरी यांनी केलेत. निर्मल कुमार खडसे यांनी सर्व महिला भगिनी व शिक्षिका यांना शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमासाठी अर्चना गावंडे, प्रियंका राऊत, श्रीकृष्ण भटकर, चंद्रशेखर धामंदे, विनोद राठोड, विलास खंदारे, भरत गेडाम यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे नियोजन आणि सूत्रसंचालन कीर्ती कोशटवारी यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुजाता गेडाम यांनी मांडले.